रहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभास
नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपद मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिर्नादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय. आनंदाय नमो नमः. देवदत्ताय नमो नमः. शहादत्ताय नमो नमः. दोन्ही कर जोडूनी यज्ञवल्की सन्मुख उभा राहुनी संतोष होनी विनंती करिता झाला. गुरु सद्गुरु देव तू सर्व ज्ञानाचा राव विश्वव्यापक देवाधिदेव जय जय सद्गुरु रायाजी.
हात जोडून विनंती करू लागले यज्ञवल्की महाराज म्हणले, बाबा देवा आधी देव तू सर्व सद्गुरू आहेस, म्हणून सनी तू सर्वाच्या आधीच आहेस, देवाचाही देव आहेस, अशा प्रकारची विनवणी करू लागले.
तुझा प्रसाद सद्गुरु येणे महाहर्षे परी करू हा निर्धार पूर्ण गुरु मम हृदय अखंडीय.
आणि तुमचाच प्रसाद माझ्या हृदयाच्या ठिकाणी आहे म्हणजे हा ज्ञान प्रसाद निर्धार म्हणजे पक्का स सत्यपणानं ते तुम्ही जे काही शिकविलं ज्ञान तोच प्रसाद माझ्या हृदयाच्या ठिकाणी आहे आणि म्हणून सनी म्हणू लागले.
श्लोक आहे, श्लोक एवढा भारी त्याला घेऊ.
ठीक आहे.
ओम नमो गुरुदेव देवाय नमः. सर्वे देवता श्रेष्ठाय नमः. गुरुरायाय दया घना. सर्व मंत्राचे छेदन सर्व रोग होती निवारण त्रिलोके वशे दया कारण स्त्री पुरुष मानवाकृती.
सर्व देवावरीच वरिष्ठ देव, दुसरा देव नाही कोणी. सर्व मंत्राचं छेदन, यापुढे मंत्र कोणता नाही, असं दुसरं कोणतं साधन नाही की हे साधन केल्याच्या नंतर दुसरं याच्या वरिष्ठ साधन काही नाही. आजच्या याच्या हजारो साधनं याच्या पुढे समजा फेल आहेत की दत्तात्रय प्रभूचं हे नाम साधन करणं, मंत्र जप करणं, ईश्वराबद्दल जो काय सर्वश्रेष्ठ असणारा दत्तात्रय प्रभू, अशाच प्रकारची स्तुती यज्ञवल्की करू लागले.
यज्ञवल्के म्हणे सद्गुरु सांगा गुरु गायत्री विचारू हा पूर्ण प्रकाश सा सारा सारू तुम्हा वाचुनी न कळी मदसीय.
आता गायत्रीचा प्रकार सांगा म्हणले देवा, गायत्रीचा विचार काय आहे सांगा. काल विचारला प्रश्नच होता हा, आज विचारू लागले यज्ञवल्की महाराज म्हणले गायत्रीचा प्रकार, गायत्री कोणाला म्हणावं, गायत्री म्हणजे काय सांगा म्हणले.
सद्गुरु म्हणते होई सावधान धरी अलक्ष्याशी ध्यान करी सर्व अंगाचे करण शुद्ध बीजा सांगतू.
शुद्ध बीज आहे, जे काय गुह्यातलं गुह्य ज्ञान आहे ते सांगतो, परंतु अलक्षाशी ध्यानधर आणि सावधपणानं ऐक म्हणले मी जे काय जे सांगेल ते
मंत्र सांगा.
सांगा. ओम भूर्भुवः
दुसरा आहे गुरु गायत्री ओम सोहम स्वाहा गुरुदेवाय बीजाय नमः. ओम सोहम परम पुरुषाय बीज धीमही.
धीमहि.
ओम सोहम हंसाय तृणो प्रचोदयात.
हा गायत्री मंत्र.
यज्ञवल्की करी विनंती जय जय गुरु सद्गुरु निजमूर्ती.
तू सद्गुरु पूर्ण ज्योती सद्गुरु समर्था.
मग अशा प्रकारचा जो गायत्रीचा मंत्र होता तो मंत्र गुरु महाराजांना सांगितला. हे गायत्री मंत्र होय बाबा म्हणले, आणि हे गायत्री मंत्र तू काय कर, तर हा बीजाचं बीज जे काय ज्ञान होतं गुप्त ते तू विचारला होतास ते मी तुला सांगितलं म्हणले.
कृपा करुणी सद्गुरुनाथा सांगा विस्तार पुरता मज दासा लागूनी पैया.
आता हा गायत्रीचा मंत्र झाला म्हणले देवा, हा गायत्री मंत्र आहे तिला दिला, परंतु संपूर्ण तिचा पुरता विस्तार, संपूर्ण पूर्वक विस्तार जे परिपूर्ण विश्लेषण करून सांगा म्हणले मला सविस्तर.
स्तोत्र न्यास विवरण ध्यानासहित प्रमाण कैसे काय असे महिमान सांगा दयाब्धी कृपानिधी.
मग त्याचं ध्यान कसं करावं, स्तोत्र न्यास म्हणजे स्तोत्र कसे करावं, न्यास कसा करावा, तो काही विधी आहे, तो संपूर्ण विधी स्तोत्र न्यास ध्यान या धारणा याची सर्व विधी सविस्तर मला सांगा म्हणले कृपा करून.
एकाग्र मन करोनी विवेकी लक्षे लावूनी वज्रासन मांडूनी श्वासोश्वास एकी जिया.
मग आता सांगू लागले गुरु महाराज बाबा म्हणजे आपण एका आसनावर बसायला पाहिजे, एकाग्र मन करायला पाहिजे आणि श्वासोश्वास आची लक्ष केंद्रित करून याप्रमाणे ते विधी त्या गुरु महाराज त्या यज्ञवल्क्याला सांगू लागले.
मंत्र सांगायचं वाचून घेतो.
हां घ्या.
गुरुस्तोत्र मंत्रसे हंसरूपी गुरुरूपी परम गुरुदेवता जगतीच्छदा गुरुर्भो स्वाहा त्रिलोके इति क्षेत्रम आकारा कीलकं भीती आनंदस्थो मम स मम दशा नस्ते वनदास स्वटीश्वर आथन्यास. ओम गुरु सर्वे ज्योती स्वरूपाय अंगुष्ठाभ्यो नमः. ओम सर्व गुरु सर्वे सर्वभरणा सहिताय अंगुष्ठाभ्यो नमः. ओम सर्व गुरु निरंजनाय अनामिकाभ्यो नमः. ओम सर्वे निराभ निराभाय कनिष्ठकाभ्यो नमः. ओम गुरुर्वे प्रेम पुरुषाय मध्यमाभ्यो नमः. ओम गुरुवे गुरुर्वे सर्वव्यापकाय करतल कर पृष्ठभ्यो नमः. हृदयादिन्यास. ओम गुरुवे गुरुर्वे ज्योतिरूपाय हृदयाय नमः. ओम गुरु सद्गुरुषे स्वाहा ओष्ठ. ओम गुरु गुरुदेव गुरुवे नेत्र त्रयाळ शिष्याय स्वाहा. ओम गुरु निर्गुण कनिष्ठ कनि कनिकाष्टिकाभ्यो नमः. ओम गुरु नेत्र ताये ओष्टोम. ओम गुरु सद्गुरु अभ्राय फट आत ध्यान हंसभ्योम परि परिंत तंत्रक मले दिव्य जग काशाई स्वाती नर्मद नर करती नर्म कदे द्विलय स्वच्छतात्मा छायात्मशा निखिलम विभिन्नतीच जे नंदे वेष्ट विशिकार प्रत्यक्षरा विग्रह गुरुपदे ध्याये द्विबाहु गुरु. हे झालं श्लोक. तुम्ही ते सारे दाम्पत्य समरू समनुरे परविष्टा हुरुरे स्वच्छंदे सर्वांगे. ओम ह्रोम ह्रीं ह्र फट स्वाहा हे अष्टाक्षरी बीज हृदय प्रकाश सहज.
आता यज्ञवल्क्यानं गायत्रीच्या बद्दल आणि तो साधना करण्याविषयी विचारल्याच्या नंतर सद्गुरू सांगतात यज्ञवल्क्याला, बाबा म्हणजे अंगन्यास असा आहे की आपल्या शरीराचे अंगुलिका हात आहे, पाच एका हाताचे पाच, एक हात दहा बोटा हात आपले, या एका एका बोटाचं मध्यमा अनु अंगुष्ठका हे क क कनिष्ठका करंगळीला असं म्हणतात. त्या एका एकाला आपण ते हात लावून तो मंत्र उच्चारण करून आपला संपूर्ण अंगाचा अंगन्यास मंत्र उच्चारण करायला पाहिजे, एक चित्त एका आसनावर बसून. मग सर्व तळा तळ हातासकट दहा बोटं, शिका म्हणजे शेंडी का आदी सर्व काही, हृदय, भोवाळ्याच्या पातण्या, कान, नाकाला सुवाला सर्व काय हात लावणं, उदादी इंद्रियादी दस इंद्रिय सर्व संपूर्ण यास याचं नाव घेऊन तो संस्कृतमध्ये असणारा अंगन्यास पूर्ण केला पाहिजे त्या साधकानं.
प्रत्येक
केल्याच्या नंतर मग त्याच्या पुढचं जे अंगन्यास झाल्याच्या नंतर सं सर्व अंग पवित्र आणि अंगाच्या माझ्या सर्व अंग अंग इंद्रियाच्या ठाई ठाई माझा सद्गुरू वसलेला आहे आणि माझ्या संपूर्ण अंगाची शुद्धता झालेली आहे आणि मी सद्गुरूच्या च्या विषयी ध्यान करत असते वेळेस त्या साधकानं आपलं अंग सर्व पवित्र झालेलं आहे. दहा इंद्रियादी सर्व शरीर पवित्र पावन गुरुमंत्राने आदी करून अंगन्यास पूर्ण झाल्याच्या नंतर मग त्या जपमंत्र करून सनी त्या स्वरूपाचं ध्यान आणि तो दिलेला मंत्र अशा विधीनं अंगन्यास आणि ध्यान अशा प्रकारानं भक्तानं केल्या करायला पाहिजे. केल्यानं काय होते तर आपला आत्मस्वरूप आणि तो परमात्मा स्वरूप एक लक्ष लावले, लक्ष म्हणजे परमात्मा स्वरूप आणि हे लक्ष म्हणजे आपलं आत्मस्वरूप त्याला लावलं पाहिजे. आणि या प्रकारचा अंगन्यास करून सनी हा विधीनं आपण ते मंत्र साधला पाहिजे. अशा प्रकारची विधी गुरु महाराजांना या यज्ञवल्की महाराजाला सांगितली.
मग यज्ञवल्केशे बुद्धी आठवली कशी ते पुसणे सद्गुरुशे पंचग्रंथीची खबर वार्ता.
मग आता त्याच्यानंतर त्याच्या बुद्धीमध्ये एक गोष्ट सुचली यज्ञवल्क्याच्या पंचग्रंथी आणि हा दशग्रंथी हा जो विषय आहे, मग त्या पंचग्रंथाची कशी कथा आहे, तो संवाद कसा आहे, पंचग्रंथीचं काय कथा आहे, काय त्याच्याविषयी ते सुचली, ते विचारलं त्यांना यज्ञवल्क्यानं.
अवधूत सांगता ते दशग्रंथीचा कैसा भावार्थ पाहे आता प्रत्यक्षात सावध होई किया.
आता गुरु महाराज सांगू लागले, बाबा म्हणले पंचग्रंथी आणि दशग्रंथी या दोघेचं काय आहे झालं आणि कसं झालं त्या दोन्हीचे मी तुला सांगतो म्हणले भावार्थ दशग्रंथी आणि भा पंचग्रंथी याच्याविषयी सांगू लागली. हा पंचग्रंथी एक ऋषी होता आणि दशग्रंथी एक ऋषी होता. पंचग्रंथी म्हणजे आपल्या शरीरातली ग्रंथी नाही किंवा आपल्या ग्र शरीरातले पाच पंच इंद्रिये अवय आत्मा आदी प्रकार असं नाही, हे असं ग समजूत करून घेऊ नये भक्तानं. तर ते पंचग्रंथी म्हणजे पाच ग्रंथ पटा पाठांतर केलेला ऋषी, त्याला पाच ग्रंथाचं ज्ञान होतं, त्याचं नाव पंचग्रंथी. आणि दुसरा दहा ग्रंथ पाठ केलेला होता, याच्यावर दुप्पट दहा ग्रंथ पाठ केला होता, त्याला दहा ग्रंथाचं ज्ञान होतं आणि याला पाच ग्रंथाचं ज्ञान होतं. पण ह्या पाच ग्रंथाचा ज्ञान असणारा पंचग्रंथी याला गर्व झाल्यामुळं हो सर्व ज्ञान पंडित होऊन सनी मला हरविणारा कोणी नाही हा अभिमान अहंकार त्याच्या अंगी आल्यामुळं तो सर्व गावोगाव हिंडत होता, राजाच्या इथं जात होता. राजा आणि माझ्या संग कोणी वेद ग्रंथ वार्ता शास्त्रार्थ करणारा कोणी असल महापंडित ज्ञानी तर त्यानं माझ्या संग शास्त्रार्थ करावं आणि मला हरवावं, नाहीतर मी माझं मी त्याला हरील, असे पत्र घेऊन तो दे आपला विजय मी फार शाना अशा अहंकारामध्ये तो निघाला पंचग्रंथी. आणि मग काय झालं त्याचं पुढे हे कथा सुचली यज्ञवल्क्याला, ती विचारली गुरु महाराजांनी, ते सांगू लागले.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूते यज्ञवल्की संवादे नवमो अध्याय संपूर्णमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आता या पंचग्रंथी दशग्रंथीचा जो का उर्वरित असलेला भाग आणि त्याच्याविषयीची जी कथा आहे संपूर्ण ते उद्याच्या आद्यामध्ये आपल्याला सर्वाला श्रवण करता येईल. तोपर्यंत सर्वांना आनंद होतो. सद्गुरु महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा सर्वातीत आनंद सर्वाचे सार
उजळल्या ज्योती नाचती. सद्गुरु स्वरूपा जय देव जय देव. आकार निराकार पराहुन परे
मूळ चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांडा
गाविलाकारे जय देव जय देव सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
जय आनंद रूपा हलविता ब्रह्मा
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे
मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु
केवळ स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
दत्त
अत्रि अनुसया माई अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज जगमी.
की जय. महाराज की.